हॅलो फ्रेंड, नमस्कार. Welcome to back my YouTube channel. तर कसे आहेत मित्रांनो सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण ठीक आहे, मस्त आहे. तर फ्रेंड, पाहू शकता आमच्या इकडचं लोकेशन एवढं छान झालं आहे आणि मी मेकअप करून चालले बाहेर रील बनवायला. तर तुम्हाला दाखवते मी, एवढं छान झालं आहे आमच्या गावाकडं. पाहू शकता, हिरवं हिरवं झालंय सगळं. आणि आता मस्त शूट होणार आहे, छानसा असं क्वीटचा व्हिडिओ येणार आहे. तर व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि माझा लुक पहा. अरे, माझा कंबरपट्टा तर राहिला. आणतो का? आमचा कॅमेरामॅन पण सोबत आणलाय आणि माझ्या मुली घरीच ठेवल्या, तुमचे दाजी पण घरीच आहेत. तर मी चालले आता तिकडं लांबवर, म्हणजे तलाव आहे, खूप छान लोकेशन आहे. तुम्ही पहा व्हिडिओ रीलमध्ये, खूप छान मस्त अशी रील होणार आहे. तर हिरवं हिरवं झालं आहे आमच्या गावाकडं, खूप छान वाटतंय आणि मस्त असं लोकेशन पण आहे. तर माझा कंबरपट्टा पण राहिला, माझा कंबरपट्टा विसरला. तर काय हरकत नाही, तरी पण ॲडजस्ट करून घेऊ. आता खूप दूर लांबावर आले मी आणि आता आलो. मस्त असं पाणी, तलाव, भारी भारी लोकेशन आहे. <laughs> तर फ्रेंड, माझी रील बनवून झाली आता. तिथं लोकेशन शूट केले मी, तर खूप छान मस्त रील येणार. म्हणजे सोडली तर तुम्ही नक्की माझ्या यूट्यूबला आणि इंस्टाला जाऊन, फेसबुकला जाऊन पहा. तर खूप छान रील बनवली आणि खूप थकले, जास्त भूक लागली. दुपारचे 2 वाजत आलेत. तर सकाळपासून 12 वाजल्यापासून मी एवढी रेसल मेहनत करीत होते, परफेक्ट रील येत नव्हती आणि मोबाईल पण हँग मारित होता, तर शूट करायला खूप जास्त प्रॉब्लेम होत होती. तर शेवटी बनवले दोन तीन रील, दोन रील बनवली आणि माझ्या इंस्टाला प्लीज जाऊन पहा. लोकेशन तर खूपच छान आहे. आणि आता मी घरी चालले, घरी गेल्यावर भेटू ब्रेक के बाद.